नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या granthraj digitech या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या, त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात सुरुवातीला पाहायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पी एम किसानचे दोन दोन हजार रुपयाचे हप्ते आजपर्यंत किती मिळाले आहेत आणि कोणाकोणा शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि कोणाकोणा शेतकऱ्यांना हे सहा हप्ते मिळणार आहेत, हे आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आहे Kisan P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. त्याच्यानंतर फार्मर कॉर्नर या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बेनिफिशरी लिस्ट म्हणून दिसत आहे, या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपलं राज्य या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. राज्य टाकल्याच्या नंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर आपला तालुका, त्याच्यानंतर पुन्हा आपला तालुका एकदा टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर गाव, या ठिकाणी आपल्याला आपलं गाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. गाव सिलेक्ट केल्याच्यानंतर या ठिकाणी पुढे हे गेट रिपोर्ट म्हणून बटन दिसत आहे, या बटनावरती क्लिक करायचं आहे. ही माहिती आहे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सुद्धा घरी बसून पाहू शकता. गेट रिपोर्ट बघा, या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला हे या ठिकाणी यादी दिसत आहे. तर एका यादीमध्ये पन्नास नम पन्नास लोकांचे नाव दिलेले आहेत. असे आपलं नाव या यादीमध्ये आहे काय तर हे सर्वात आधी पाहून घ्यायचं आहे. आणि पुढची लिस्ट जर बघायचं असेल तर पुढे हे नंबर दिलेले आहेत, याप्रमाणे अल्फाबेटिकप्रमाणे या ठिकाणी हे लिस्ट आहे, हे आपण पाहू शकता. हे बघा, या ठिकाणी सातशे एकतीस लाभार्थी आहेत आमच्या गावामध्ये. तुम्ही तुमच्या गावची यादी या ठिकाणी पाहू शकता आणि या सदर यादीमध्ये आपलं नाव आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. काही शेतकऱ्यांना हे किसान सन्मान निधीचे दोन दोन हजार रुपयाचा आज आजपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही, पण परंतु त्यांनी घाबरायचं काही कारण नाही. या यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर आपल्याला आतापर्यंत जे मिळालेले सहा हप्ते आहेत दोन दोन हजार रुपयाचे, हे सर्व हप्ते आपल्याला आपल्या बँक अकाउंटमध्ये मिळणार आहेत. तर काही लोकांना म्हणजे ज्यांचं आधी नाव जर चुकलं असेल, आधारप्रमाणे नाव नसेल किंवा कुणाचा अकाउंट नंबर चुकीचा झाला असेल किंवा गव्हर्नमेंटने स्टॉप लावलेला असेल त्याच्या अकाउंटला, तर हे सर्व प्रॉब्लेम आता दूर झालेले आहेत. तर लवकरच त्यांच्या खात्यात हे दोन दोन हजार रुपयाचे हप्ते पडणार आहेत. या यादीमध्ये जेवढेही नाव असतील या सर्व लाभार्थ्यांना हे दोन दोन हजार रुपयाचे आजपर्यंत भेटलेले सहा हप्ते हे भेटणार आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.